Pune मध्ये गेले 4 दिवस पाऊस कोसळतोय. आज पहाटेपासून मात्र पावसानं काहीशी उघडीप घेतली आहे, त्यामुळे पुणेकरांना पावसापासून आज थोडीशी उसंत मिळतीये. खडकवासला धरण साखळीतल्या 4 प्रमुख धरणांमध्ये समाधानकारक पाणीसाठा नोंदवण्यात आलाय. आज 4 धरणांमध्ये एकूण 5.74 TMC पाणीसाठा जमा झालाय. विशेष म्हणजे गेल्या वर्षी हा पाणीसाठा 5.71 TMC इतका होता. खडकवासला धरणामध्ये 24 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री ajit pawar यांनी नुकसानग्रस्त भागांची पाहणी करून तात्काळ पंचनामे करण्याच्या सूचना दिलेल्या होत्या आणि त्या अनुषंगानं Pune जिल्हाधिकाऱ्यांनी हे आदेश दिलेत. महसूल, कृषी, जिल्हा परिषद, सार्वजनिक बांधकाम, महावितरण, पशुसंवर्धन या विभागांना हे आदेश देण्यात आलेत. पुण्याच्या भोर तालुक्यामध्ये सतत पडत असलेल्या पावसामुळे रायरेश्वर पठारावरच्या एका घराची भिंत कोसळली. सुदैवानं यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. राहत्या घराची भिंत पडल्यामुळे मोठं आर्थिक नुकसान झालं आणि याचा तातडीनं पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याची मागणी केली. पुण्याच्या रसिकवाडी जांबेमधल्या रस्त्याकडेला असणाऱ्या डीपी बॉक्समध्ये पावसाचं पाणी शिरलं, त्यामुळे परिसरातला वीज पुरवठा खंडित झाला होता. त्यानंतर युवासेना जिल्हा समन्वयक वैभव शितोळे यांनी पुढाकार घेऊन पाण्याचा मार्ग वळवून डीपी बॉक्सची ही जागा बदलली. महिला आयोगाचे अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्यावर कमेंट करणाऱ्या संगीता भालेराव यांनी महिला आयोगाकडे आता तक्रार केली आहे. राष्ट्रवादी युवक कार्यकर्ते सोनाली गाडे यांनी संगीता भालेराव यांना फोन करून धमक्या दिल्याचा आरोप त्यांनी केलाय. सोनाली गाडे यांनी 18 वेळा फोन करून धमकावल्याचा दावा भालेराव यांनी केलाय. पुण्यामध्ये विनायक कांबळे हे शिक्षक गेले 9 दिवस उपोषण करतात. शाळेमधल्या मुख्याध्यापकांना त्यांच्यावर अन्याय केल्याचा त्यांचा आरोप आहे. मात्र शिक्षण विभागानं अजूनही त्यांच्या उपोषणाची दखल घेतलेली नाही. देहूमध्ये ATM फोडण्याचा प्रयत्न करणाऱ्या हरियाणातल्या 2 दरोडेखोरांना गजाआड केली. देहू रोड पोलिसांनी अटकेची कारवाई केली, मात्र त्यांच्या टोळीतल्या उर्वरित 3 जण घटनास्थळावरून पसार झाले. देहू रोड पोलिसांकडून उर्वरित 3 दरोडेखोरांचा शोध सुरू आहे. मावळच्या देहूमध्ये पालखी सोहळ्याच्या निमित्तानं महानगरपालिका आयुक्त आणि पोलीस आयुक्त यांची देवस्थानबरोबर संयुक्त बैठक पार पडली. यावेळी मंदिराच्या सुरक्षेसाठी आढावा घेण्यात आला. तसंच पालखी प्रस्थानाला दिंड्यांना प्रवेश देण्यात यावा, मुख्य मंदिर इनामदारवाडा इथं गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी उपाययोजना कराव्यात यावर चर्चा करण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराज की.
हिंदवी स्वराज्याचे पहिले सरसेनापती वीर बाजी पासलकर यांना पुण्यामध्ये अभिवादन करण्यात आलं आणि त्यांच्या 376व्या बलिदान दिनानिमित्तानं वरसगाव धरण माथ्यावरच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करण्यात आला. आमदार शंकर मांडेकर यावेळी उपस्थित होते.